News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अन्यायाला वाचा फोडून न्याय मिळण्यासाठी दाद मागूनही न्याय मिळत नसल्यानं कायदा हातात घेण्याचे खुले पत्र सामाजिक कार्यकर्ते अरुण खिची यांनी मुख्य सचिव आणि जिल्हाधिकारी यांना पाठवलं आहे. सत्याला न्याय मिळण्यासाठी कायदेविषयी प्रामाणिक आणि इमानदार अधिकाऱ्यांची नेमणूक व्हावी किंवा सत्याला न्याय देण्यासाठी कायदा हातात घेण्याची परवानगी मिळाल्याची मागणी त्यांनी केली आहे. कुणावरही अन्याय होऊ नये म्हणून सत्याचा मार्ग धरला, होणारा अन्याय सहन न करता त्याविरोधात आवाज उठवला, तक्रारी केल्या, कायद्याचा गैरवापर केला नाही, परंतु बेकायदेशीर वागणाऱ्यांना संरक्षण मिळत असल्याची खंत व्यक्त करून कायद्याप्रमाणे न्याय मिळण्याची अपेक्षा खिची यांनी व्यक्त केली आहे.
तुमचं नाव सांगा.
मी अरुण खिच्ची, संस्थापक अध्यक्ष, अरुणोदय क्रांती सेवा संघाच्या वतीने या राज्याचे <clears throat> मुख्यमंत्री, राजशिष्टाचार मंत्री तसेच ahmednagar जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना वारंवार पत्र व्यवहार केला. सदर पत्रातून माझी मागणी एकच होती की सत्याच्या मार्गाने एकतर न्याय द्या किंवा शिक्षा द्या, दोन्हीपैकी कोणतीही एक मागणी माझी मान्य करा. परंतु <clears throat> शासनाने त्या पत्राकडे आज पावेतो कुठेही लक्ष दिलं नाही आणि सातत्याने या कार्यालयातून त्या कार्यालयाकडे, त्या कार्यालयातून त्या कार्यालयाकडे, याच्या पुढे कुठलाही निर्णय शासनाने किंवा प्रशासनाने घेतला नाही. न्यायालयात गेलो, न्यायालयात बी तीच परिस्थिती मला दिसून आली. कायद्याचा गैरवापर करा आणि न्याय मिळवा. माझा एकच धैर्य होता की न्याय मिळवायचा तर तो सत्याच्याच मार्गाने मिळवायचा, अन्यथा हा संघर्ष सुरूच ठेवायचा. सुमारे 12 वर्ष झाले मी शासनाशी पत्रव्यवहार करतोय. त्या पत्रव्यवहारामधून मी स्वतः कायदे आणि नियमाचे ज्ञान प्राप्त करून घेतले आणि त्या अनुषंगाने आपल्या <clears throat> राज्यातील आणि या ahmednagar शहरातील जी काही परिस्थिती आज निर्माण झालेली आहे त्याविरुद्ध दाद मिळवण्याचा प्रयत्न केला. कायद्याचा वापर कसा करावा आणि कसा नाही करावा याबाबत मी वेळोवेळी शासन प्रशासनाशी, मंत्रालयाशी पत्रव्यवहार केला, परंतु त्या पत्राचं दखल शासन म्हणा, प्रशासन म्हणा, कुणीच घेतलं नाही. त्या पत्राला केराची टोपली दाखवली. <clears throat> म्हणून शेवटी हा निर्णय घेतला की आता एक तर सत्याच्या मार्गाने न्याय मिळवायचा अथवा शिक्षा मिळाली तरी ती भोगायची.
नोव्हेंबरमध्ये मी 4 नोव्हेंबर रोजी या राज्याचे मुख्य मंत्रालय ना एक ईमेल पाठवला. त्या ईमेलच्या माध्यमातून मला एक तर सत्याच्या मार्गाने न्याय मिळण्याचा आदेश द्या चौकशीचा, किंवा या लोकशाहीची जी राजमुद्रा आहे आणि ब्रीदवाक्य आहे सत्यमेव जयते याचा वापर करण्याचा मला स्वाधिकार द्या किंवा तशी परवानगी द्या. सदरचे पत्र मी आत्तापर्यंत या 2 महिन्यामध्ये 6 ते 7 वेळा पाठवले. काही पत्राची दखल घेतली आणि मला शासनाकडून ईमेल प्राप्त झाला की आपले पत्र मुख्य राज्य शिष्टाचार विभाग, प्रधान सचिव आणि सामान्य प्रशासन विभागाकडे वर्ग करण्यात आला असून <clears throat> पुढील चौकशीसाठी प्रलंबित आहे. सदर कार्यालयाचा नंबर देण्यात आला. त्या नंबरवर मी फोन केला. फोन केला असता सामान्य प्रशासन मंत्रालयाकडून मला सांगण्यात आले की तुमचे पत्र प्राप्त झाले, परंतु ते आम्ही प्रोटोकॉल विभागाकडे पुढील चौकशीसाठी पाठवलेले आहे. आणि प्रोटोकॉल विभागाला फोन केला तर ते म्हणतात की आमच्याकडे असं कोणतंही पत्र प्राप्त झालं नाही. पुन्हा सामान्य प्रशासनाला फोन केला, म्हणलं अहो तिथून तर त्यांनी सांगितलं की आम्हाला पत्र मिळालं नाही, तुम्ही म्हणता पाठवता. नाही म्हणजे 2 मिनिटं मी चेक करून सांगते. आणि चेक केलं तर मला म्हणले तिथले कोण धनवडे म्हणून अधिकारी आहेत, तर त्या अधिकाऱ्यांच्या मेलवर मी मेल पाठवलाय, तुम्ही चौकशी करा. तिथं परत फोन केला तर ते म्हणतात की आमच्याकडे तसा कोणताही मेल आला नाही.
आता
मागणी एवढीच आहे की <clears throat> ही जी राजमुद्रा आहे आणि सत्यमेव जयते हे जे ब्रीदवाक्य आहे त्या ब्रीदवाक्याला अनुसरून या राज्याची राज्यव्यवस्था चालवली जात नसेल तर तो अधिकार मला द्यावा, कारण मी त्याचे तंतोतंत पालन केलेले आहे. जर नाही केले तर मी शिक्षा भोगण्यास, कोणत्याही चौकशीत तोंड देण्यास माझी तयारी आहे. फक्त आता शासनाने त्याची माझ्या पत्राची दखल घ्यावी आणि पत्रकार बांधवांच्या माध्यमातून हे प्रश्न आता उपस्थित करत आहे, त्याची दखल या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक किंवा या राज्याचे मंत्री आणि संबंधित मंत्रालय यांनी घेऊन लवकरात लवकर मला हा वापर करायचा किंवा नाही, त्यास काही कायदेशीर अडचण असेल तर तसा मला उत्तर द्यावा. परंतु आज मला एकाही प्रश्नाचे उत्तर देण्यात हे यांची क्षमता नसल्याचेच मला दिसून आले, कारण त्यांचे पत्र जे मला प्राप्त झाले ते <clears throat> कायद्याला अनुसरून नाही. आता माझं तर असं मत आहे की ते त्यांच्याकडून उत्तर मिळेल अशी अपेक्षा धरणं म्हणजे माझा मूर्खपणा ठरेल. त्याच्यासाठी आता थेट शासनाच्या समक्ष जायचं आणि हा जो पाठपुरावा मी केला आहे हा पाठपुरावा त्या मंत्र्यांच्या समोर द्यायचा आणि त्याची परवानगी देऊ अथवा न देऊ या लोकशाहीचं जे ब्रीदवाक्य आहे ते मला टिकवायचं आहे आणि ते राबवायचं आहे. ते फक्त या लोकशाहीच्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या हितासाठी वापरायचं आहे. मला स्वतःच्या वैयक्तिक मोठेपणा आणि स्वार्थासाठी नाही.
ओके.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.